लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648. कोपरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे. तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारामधील पुंडलिक लक्ष्मण बोरवके यांच्या शेतात आज सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळच्या सुमारास एक बिबट्या मृत अवस्थेत आणि कुजलेल्या स्थितीत मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदरची गोष्ट बोरवके यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ ती माहिती माजी सरपंच सतीश केकान यांना फोनद्वारे कळवली असता केकान यांनी तत्काळ याबाबतची माहिती वन विभाग अधिकाऱ्यांना दिली. वन विभागाचे वनरक्षक श्रद्धा पडवळ कुंभारी, समीर सय्यद, प्रदीप इंदरखे, शुभम गोसावी हे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत मृत बिबट्याचा पंचनामा केला आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप दहे यांनी सदर मृत बिबट्याचे शवविच्छेदन करून बिबट्याचा मृतदेह वन अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिला आहे. सदर बिबट्यावर वन विभागाच्या वतीने अंत्यसंस्कार करण्यात आल्याची माहिती वन अधिकारी प्रतिभा सोनवणे यांनी दिली आहे.